आमदार निलेश राणे विजन सांगतात पण निधी आणत नाही तशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे मालवण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पूजा करतकर या उमेदवार आहेत आणि या उमेदवारांना गेल्या आठ दिवसामध्ये चांगला प्रतिसाद प्रचाराचा मिळत आहे खरंतर या विभागाचे आमदार निलेश राणे हे सातत्याने लोकांना वेगवेगळी आश्वासनं देत असतात आणि कालच मी त्यांची एक मुलाखत ऐकली की विकासाचा रोडमॅप किंवा विकासाचं विजन त्यांनी सांगितलं खरंतर तर गेल्या अडीच वर्षापासून ते या हे विजन सांगत आहेत आणि दीड वर्षापासून त्यांचे वडील खासदार आहेत स्वतः ते एक वर्ष आमदार आहेत आणि त्यांचे भाऊ पालकमंत्री आहेत राज्यामध्ये त्यांना ज्यांनी निवडून दिलं असे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत परंतु या शहरासाठी एकही काम केलं तरी गेल्या वर्षभरात केलं नाही ही वस्तुस्थिती आणली पाहिजे त्याचबरोबर आपण बघित असाल की विकासाची निवडणूक कुठल्या तरी वेगळ्या मुद्द्याकडे न नेता ती विकासावर आम्ही नेण्याचा आमचा प्रयत्न आहे खरं तर गेल्या वर्षभरामध्ये निलेश राणेंनी आपण बघितलं असाल कुडाळ मालवणचा रस्ता असून देत मालवण शहरातील रस्ते असून देत किंवा इतर जी कामं आहेत जी कामं अपुरी कामं आहेत त्या संदर्भात त्यांनी खरं तर बोललं पाहिजे आज त्यांचे भाऊ पालकमंत्री असताना त्यांना निधी देत नाहीत आज भारतीय जनता पार्टीच्या लोकांशी त्यांचं पटत नाही आणि त्यामुळे या शहरावर येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा हे होऊन या शहरामध्ये विकासासाठी विरोध होऊ शकतो विकासासाठी गती होणार नाही म्हणून माझी मालवणवासी विनंती आहे की गेल्या वर्ष दीड वर्षातला आपण हा कामकाज त्यांचं बघितलं तर ते शहरासाठी विकास आणण्यासाठी निधी अपयशी पडलेले आहेत फक्त ते आपलं विजन वारंवार सांगत असतात परंतु विजनाचं प्रत्यक्ष या ठिकाणी येत नाही ज्या जे त्याने जाहीरनामा काढला त्या जाहीरनाम्यामध्ये मी केलेली कामंच त्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहेत आणि स्पोर्ट कॉम्प्लेक्ससाठी चार लाख चार कोटी रुपये मंजूर म्हणून सांगितले आहेत हा स्पोर्ट कॉम्प्लेक्स कुठे होणार आहे त्याला कुठला निधी आणला आहे असं काहीही सांगितलं नाही आणि त्यामुळे आज ते खोटे आश्वासन वेगळ्या ठिकाणी देत आहेत काल भाजपच्या उमेदवारांनी सांगितल्याप्रमाणे आज प्रत्येक उमेदवाराला त्यांनी असे फोन केले होते की तुम्ही आमच्यातनं राहा जे जेव्हा उमेदवार राहत आहेत जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमधलं राहत आहेत अशा सगळ्या उमेदवारांना ते फोन करत होते दे। त्याचबरोबर संपूर्ण या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये ते कामासाठी कामामुळे लोक त्यांच्याकडे जात नाहीत तर ते वेगळी आश्वासन देत असतात एखाद्या नगरसेवाचं तिकीट द्यायचं त्याला नाही मिळालं तर त्याला बँकेचं तिकीट देतो त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष करतो अशी वेगळी आश्वासनं वेगवेगळ्या लोकांना घेतलेली आहेत परंतु हा फुगा आता या निवडणुकीमध्ये लोकांनी लोकं फोडतील अशी आम्हाला खात्री आहे कारण त्यांनी जे सांगितलेत की कुठलेही कामं ते करू शकले नाहीत आणि आज त्यांचेच भाऊपालकांस त्यांना निधी मिळत नाही तर भविष्यात या मतदारसंघामध्ये काय निधी आणणार आहेत आणि त्यामुळे अपयशी ठरलेल्या या मंत या आमदारांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये अपयशी असल्याचं मालवण असे करतील अशी मला खात्री आहे आणि त्या मालवणच्या ना सुजान नागरिकांनी इतर कुठल्या गोष्टी लक्ष न देता या शहराच्या विकासाकडे या शहराच्या नगराशेचे उमेदवार आणि आमच्या नगरसेवाच्या लक्ष देऊन जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे निवडणूक आले ते आता खरंतर आज त्यांना निवडणुकीमध्ये जी आश्वासनं गेल्या विधानसभेमध्ये दिली होती ती दिली नव्हती अनेक देवळांना खोटी आश्वासन दिली होती ती आता त्यांना पूर्ण करावे लागतात आणि त्यामुळे लोक त्यांना कशा पद्धतीने हातून लावतात हे आता मालुणवासीने बघितलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ते आणि त्यांचे त्यांनी जे मॅनेजर आहे ते पूर्णपणे अपयशी ठरलेत आणि त्यामुळे खोटी आश्वासन देत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीने पैशासुद्धा पैशाचीसुद्धा आमिष मतदारांना देतील परंतु मतदारांनी याकडे लक्ष न देता शिवसेना उद्धव बाळासाहेबांचे उमेदवाराला उमेदवार द्या त्याबरोबर या शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत एवढंच सांगण्यासाठी आज या ठिकाणी आपण ही प्रेस घेतलेली आहे